नमस्कार मित्रांनो, आपल्याला हा जो समोरचा काऊ शेड दिसत आहे हा कुठल्या पंजाब वगैरे किंवा फॉरेन कंट्रीजमधला नसून हा आपला महाराष्ट्रामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे शेवाळे सर आहेत, गजानन शेवाळे सर, त्यांचा शेड असून अतिशय उत्कृष्ट असं शेडचं नियोजन कसं असावं हे आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे मित्रांनो. नमस्कार सर.
नमस्कार.
तर मी ओळख करून देतो की हे आहेत गजानन शेवाळे सर आणि गजानन शेवाळे सरांना जे पण कोणी दुधाई धंद्यात आहेत ओळखत नसेल असं मला तर माहीत नाही. तर सर, आता आपल्या शेडची व्हिजिट आपण करूयात.
बरं, नमस्कार.
नमस्कार सर. तुमच्या शेडला आम्हाला भेटायला मिळालं, नवीन शेडला कन्स्ट्रक्शनला खूप इच्छा होती आम्हाला ह्या शेडवरती यायची, पण बराचसा काळ गेला इकडे येण्यामध्ये आणि बरीचशी कामं असल्यामुळे मला पण चॅनलकडे जास्त लक्ष देणं झालं नाही आणि चॅनल पुन्हा एकदा चालू करताना तुमच्या शेडपासून चालू करायला मला मिळालं, ही एक माझी आनंदाची गोष्ट आहे. तर आपण तुमच्या शेडला व्हिजिट देऊयात.
नक्कीच सर, आपलं स्वागत आहे.
आता सर, शेडची माहिती आपण तिकडून इकडे शिफ्ट का केलात ते थोडक्यात सांगा.
आपण जसं म्हणतो की दूध व्यवसायामध्ये breeding, फिडिंग आणि मॅनेजमेंट हे सारखं ऐकतो, तर मॅनेजमेंटचाच एक पार्ट जो आहे तो काऊ कम्फर्टचा आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि गाईंना जर आरामदायी असेल तरच म्हणजे आपला गोठा नफ्यात यायला हातभार लागू शकतो. आता पहिली म्हण अशी होती की म्हणजे गोठा काही दूध देतो का, पण आता मात्र गोठा पण दूध देऊ शकतो.
हां
कारण जर काऊ कम्फर्ट चांगला असेल म्हणजे व्यावसायिकरित्या करायला गेलं तर मात्र प्रत्येक गाईचं 2 ते 3 लिटर दूध वाढू शकतं, हे बऱ्याच गोट्यावर सिद्ध झालेले आहे.
हां. हम्म.
त्यामुळं काऊ कम्फर्टसाठी वातावरण, गोट्याची रचना आणि गाईंना सुटसुटीतपणा, मनमोकळे बसता यावं, सगळं असं सगळ्या गोष्टीचा म्हणजे हवेचं जर व्हेंटिलेशन असेल, हे सगळ्या गोष्टीचा विचार करून मी पहिलं गोटा आपण सगळ्यांनी पाहिलाच होता, तर ते थोडं थोडं कंजेस्टेड होतं, त्यामुळे मला तिथं गायींची संख्या वाढवता पण येत नव्हती.
हम्म.
म्हणजे गायी एकदम मला सोन्यासारख्या मिळाल्या, म्हणजे मिळाल्या होत्या, म्हणजे असं की पण नाईलाज असतो, संख्या वाढवता येत नव्हती, जागा कमी पडत असल्यामुळे अपुरी होती, तिथं दमट वातावरण राहायचं आणि शेजारी वडा असल्यामुळे ह्या पावसाळ्याच्या दिवसात असं डास वगैरे हा मच्छर त्रास देत होते.
हम्म. जागा अपुरी होती, मच्छरचा त्रास. हा.
त्यामुळं बऱ्याच दिवसाच्या माझ्या मनातून होतं की आपण चांगला असा एक हवेशीर आरामदायी गोठा तयार करायचा, म्हणून हा मी केलेला एक छोटासा प्रयत्न आहे.
तर मित्रांनो, शेडच्या बाजूला बघू शकता तुम्ही, आता हिरवळ वगैरे निर्माण केली म्हणजे जेणेकरून जी उन्हाच्या झळ्या वगैरे आहेत त्याचा त्रास कमी व्हावा. शेडच्या बाजूला तुमच्या जेवढी हिरवळ असेल तेवढ्या उन्हाळ्यात झळ्या कमी लागतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये जो त्रास होणार आहे तो उन्हाचा त्रास पण कमी होतो आणि जी हवा जी आहे ती थंड होण्यामध्ये झाडांचा खूप मोलाचा वाटा आहे. आता हॅप्पी काऊ जी संकल्पना आहे ती मला ह्या शेडवरती पाहायला मिळाली, कारण कसं आहे माहिती आहे का, आनंदी गाय असेल तर तुम्हाला जे दूध मिळणार आहे ते निरोगी आणि उत्कृष्ट दर्जाचं दूध मिळणार आहे.
तर सर, आता ह्या कन्स्ट्रक्शनमध्ये पूर्णपणे टीनचा वापर केलेला आहे आपण.
हो हो.
आणि आता ह्याला लागत किती आली त्याबद्दल जरा थोडी माहिती द्या की.
तुम्ही पाहू शकता आता पण काम तसं थोडंसं अपूर्ण राहिलेलं काम थोडंसं चालू आहे. जसं जसं हे होईल, वेळ मिळेल आणि जसं हे होईल, अडचणी येतील तसं तसं चेंजेस थोडेफार करायला चालू आहेत. तर आपण जो गोठा हा बांधलेला आहे तो म्हणजे मी पहिल्यापासून सुरुवातीपासून सांगतो की जेवढ्या गाई शक्य आहेत सांभाळणं तेवढ्याच गाई सांभाळल्या पाहिजेत.
म्हणजे आपला जेवढा निश्चित जे टार्गेट आहे तेवढं.
हा, मनुष्यबळ असेल, चारा असेल, ह्याचा गोष्टीचा विचार करून जर 10 गायींचं नियोजन होतं तर 9च गाई सांभाळा, पण 9 गाईमध्ये 10 गायींचं दूध काढा. हे माझं म्हणजे साधं सोपं म्हणजे मत आहे. त्या पद्धतीने मी फक्त म्हणजे माझ्याकडे लिमिटेडच मी व्यवसाय करणार, पण दूध मात्र अनलिमिटेड काढणार, ह्या तत्वावर मी गोठा हे केलेला आहे. तर 50 फूट आपण रुंदीसाठी घेतलेला आहे.
रुंदी 50 फूट आहे.
हां, आणि लांबी 120 फूट. हां, असं केलेलं आहे.
लांबी 120 फूट आहे.
तर त्यातून पण गायींसाठी थोडंसं जी फिरण्यासाठी जागा आहे ती थोडी जास्त ठेवली आणि इकडचा कप्पा आपण कालवडींसाठी केलेला आहे. त्यासाठी थोडंसं हा जागा कमी, हां, एक गायींसाठी अशा पद्धतीने गोठा हा केलेला आहे आपण.
इकडचा एक साईड एक कप्पा कालवडींसाठी आणि एक गायींसाठी. आता सर, शेडमध्ये कप्पे किती असावेत त्याबद्दल जरा माहिती द्या की, आणि आपलं कसं आहे ते दाखवा की जरा.
जितके जास्तीत जास्त कप्पे असतील तितकं आपण गोठा सुटसुटीत ठेवू शकतो. म्हणजे गायींसाठी असेल तर बघा तुम्ही दुधाच्या गायींसाठी आपण सर्वसामान्य म्हणतो की दुधाच्या गायीसाठी एक कप्पा असावं, एक गाभण गायींसाठी असावं समजा, आणि एक आजारी असेल किंवा आपण हिटवर आलेली माजावर आलेली असेल अशासाठी असेल. पण त्यात पण आणखी दुधासाठी आपण एक कप्पा धरतो एक अंदाजे, पण त्यात पण माझ्या मते म्हणजे ते ज्याला शक्य आहे त्याला, आता मला पण तेवढं शक्य नाही, पण सांगतो की त्यातनं पण आपण जे फ्रेश काऊ आहेत
हां हां. <coughs> ताजे विलेले.
ताज्या विलेल्या त्यांच्यासाठी वेगळा कप्पा असावा, ज्या गाभण दुधात आहेत त्यांच्यासाठी वेगळाच पाहिजे, आणि जे आपण ड्रायसाठी चालले ते त्यांच्यासाठी का, तर आपल्याला प्रत्येक कप्प्याचं त्या त्या कप्प्याचं आपल्याला व्यवस्थित फिडिंग करता येतं.
हम्म. हम्म.
मग तिथं सप्लिमेंट असतील, पशुखाद्य असतील, हे तेवढे मिळतील. पण जर आपण आठवा येणारे गाई दूध देते ते पण आठवायला आलेले आहेत, त्यात पण त्याच कप्प्यात घेतल्या आणि मिडल पण घेतल्या आणि फ्रेश पण घेतल्या, तर थोडंसं अशी अडचण होती की ज्या फ्रेश काऊ आहेत त्यांना दूध जास्त द्यायचं असतं, त्यामुळे त्यांना जास्त खावं लागतं जास्त, मग तर परत रात्री उठून येऊन खावं लागतं त्यांना.
हम्म.
पण तिथं जर गाई बसलेली असली दुसरी आडवं बसलेली असली काही, तर ते थोडंसं अडचणीत होतं.
हां हां. हम्म.
त्यामुळं कप्पे जास्तीत जास्त असावेत, पण कमीत कमी दुधाच्या गाईसाठी एक असावा, आटवल्यासाठी एक असावा, आजारी असेल आणि हिटवर येण्यासाठी एक असावा, असं तरी कमीत कमी एवढे ते पाहिजे. 3 कप्पे असावेत, तसे आपण केलेले आहेत कप्पे. एक दुधाच्या गाईसाठी, हा दुधाच्या गाईसाठी आहे.
आता हे अलीकडचं दुधांच्या गाईसाठी ठेवलाय,
तर हा कप्पा आहे तो आपण आता हे गाभण दोन्ही पण गाई आहेत.
म्हणजे वेळच्या काळातले आलेले.
हा हा.
हां,
आणि आज ही पाहू शकता, ही आपली हिटवर आलेली कालवड आहे.
हिटर आहे. हां.
हा, तर हिला आपण लगेच तेवढं आहे का असं फोल्डिंग करून ॲडजस्टमेंट करून आपण तो कप्पा बनवू शकतो तिथं.
हम्म, हम्म.
मग हा कप्पा केलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि जर हे काही नसेल तर आपण हे फोल्डिंग बाजूला करून हा पूर्ण स्पेस तयार होऊ शकतो.
हां हां हां.
असं तरी कमीत कमी तात्पुरते तरी करता यावे असे तरी कप्पे केलेले पाहिजे.
अशा पद्धतीने.
हो. आणि इकडं जर कालवडींचं पाहिलं तर हे <laughs> म्हणजे जुगाडच केले म्हणायचं काल परवा की ह्या काल गाई व्यायला झालेल्या आहेत म्हणून ह्यांना आपण कापकेज अशा पद्धतीने केलेले आहेत की थोडंसं बघूयात समजा एक प्रयोग म्हणून.
हम्म. हां हां
तर आता तुम्ही हे पाहता, हे 7 महिन्याची कालवड आहे.
7 महिन्याची कालवड आहे.
हा, पण ह्यात आलेली, पण हिथं आपण असं केलेलं आहे की हे कप्पे ह्याला पण असं फोल्डिंगचे दरवाजे टाकले.
फोल्डिंग दरवाजे टाकले.
उद्या जर हा 3 महिन्यापर्यंत वासरू सांभाळायचं म्हणलं तरी इथं सांभाळता आलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
असा हे लॉक केलं की कप्पा लॉक होतोय आणि ते 7 महिन्यापूर्वी परत ते 3 महिने झाले आपण ह्याला मुक्तमध्ये सोडू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
ते फिरून परत इथे येऊ शकतो, 7-8 महिन्यापर्यंत इथं राहू शकतो अशा पद्धतीने.
लय लहान कालवड असते म्हणजे उड्या फिड्या मारताना नाक्याला खराब हो, पाय फकव असे पण समस्या येऊ नये म्हणून पिंजऱ्यात असलेलं एक 3 महिन्यापर्यंत.
हा, पिंजऱ्यात, हा, आणि पिंजऱ्यात असलेलं. आणि दुसरी गोष्ट आहे ना, काय होतं की बऱ्याच जणांचं मत असते की <clears throat> कापकेजमध्येच का ठेवायचं,
हम्म,
तिथं वाढ भेटते का?
हम्म.
तर माझा अनुभव सांगतो की मला बरेचसे लोक विचारतात, बरेचसे दूध उत्पादक, की तुम्ही वासरांसाठी वेगळं काय देता, त्यामुळे तुमची कालवडी, कारण कालवडी सांभाळण्यात हातखंडा आहे म्हणते.
हम्म. हम्म.
मग मी तर वेगळं असं काही देत नाही किंवा काय असं म्हणजे, पण काय एक कापकेजचा परिणाम असेल कदाचित तो, की कापकेजमध्ये व्यवस्थित, कारण त्यांनी जर उड्या मारल्या आती तरी त्यांची एनर्जी लॉस होते.
हां हां हां. हम्म, हम्म. हां, एनर्जी लॉस होती.
हो, मग तिथं मातीचा संपर्क आला, मग माती चाटण्यात येते.
हम्म, हम्म.
मग बऱ्याचशा गोट्यावर तसा पण प्रॉब्लेम करायचा असू शकतो की माती चाटल्यामुळे मग त्यांचं जंत
वासरं माती अशी खाते ती का नाही विचारू नका, जशी काय की त्यांना खायला टाकली माती.
हा खायला टाकली असं.
हां.
मग कदाचित त्याच्यामुळं तर ते सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आता हे बारीक बारीक मॅनेजमेंटचे पार्ट आहेत नाही आणि ह्यातच सुधारणार. थोड्या थोड्या चुका जर आपण म्हणजे सुधारत गेलो तर निश्चित त्याचे परिणाम चांगले दिसतील. तर
आपल्याला जे आपल्या समोर घडतंय ते लक्षात येतंय, काय चूक काय व्हायला लागलंय, काय होत नाही, आणि ते बघ आपल्याला अनुभव आल्याशिवाय प्रत्यक्षात कळत नाही ती.
लक्ष, हा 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 प्रत्यक्षात, हो हो, असे. मग त्यामुळं इथं आपण हे 3-4 महिन्यापर्यंत आपण इथं हे केलेले आहे.
हम्म, हम्म.
नंतर आता पाहू शकता आपल्या ह्या कालवडी आहेत, म्हणजे हिप्पर आहेत, आता गाभण कालवडी आहेत.
हम्म.
तर अशा पद्धतीने ह्या कालवडी आपण इथं ठेवले ते.
हम्म. हम्म, हम्म.
आता हिला 5 महिने कंप्लीट झालेले आहे, 6वा महिना चालू आहे गाभणचा आणि तिला 3 महिने कंप्लीट, 4था महिना चालू आहे.
हम्म.
2 कालवडी ह्याच्यात राहिलेल्या आहेत आणि पलीकडे आपण परत ते शिफ्ट करण्यासाठी आणखी पण जागा आहे, पण सध्या आपण नवीन असल्यामुळे, हा नवीन फार्मवर आल्यामुळे थोडंसं मुरघास वगैरे इथे ठेवलेलं आहे.
अजून जागा शिल्लक आहे तिकडे. हम्म. हम्म.
हे आता मुरघास संपल्यानंतर मात्र हा पण पूर्ण स्पेस आपल्याला वापरायला सापडणार आहे.
जरा थोडक्यात जनावरांची माहिती द्या की आपल्याला.